रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.
का व? काय झालं? असं का तोंड पाडून बसलाय?
जमीन क्षारपड झाले सगळी. आता काय करायचं, डोकं बंद पडले सगळं. आता जमिनीतनं पीक घ्यायचं नाही म्हटलं तर घर कसं चालायचं ग? समजा जमिनीतनं पाणी एवढं बाहेर काढायचं जमणार आहे का ग आपल्याला?
अव, तुमच्यापेक्षा जास्त काळजी मला वाटत होती, पण आता नाही वाटत.
का?
अव, यड्रावकर साहेबांच्या कृपेनं आपली जमीन आता क्षारपड मुक्त होणार आणि क्षारपड जमिनीसाठी 27 गावांचा सर्वे केलाय आणि आता पैशाची बी काही चिंता नाही बघा.
कसं काय?
अहो, आपण फक्त 20% खर्च करायचा आणि यड्रावकर साहेबांनी 80% खर्च शासनाकडून मान्य करून आणलाय आणि आपल्या शेतकऱ्यांची क्षारपड जमिनीसाठी 23 कोटीचा निधी मंजूर करून आणलाय.
काय सांगतेस?
म्हणून पुन्हा एकदा आपल्याला यड्रावकर साहेबांनाच आमदार करायचं बघा.
चला देऊयात यड्रावकर साहेबांना साथ.
आणि चला घडूया विकासाची नवीन एक वाट.
आपले आमदार
राजेंद्र पाटील यड्रावकर.
येणार शिट्टी, घुमणार शिट्टी, येणार शिट्टी, हो घुमणार शिट्टी, राजेंद्र पाटील यड्रावकर.